डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. श्रीगोंदा पोलिसांनी बारा महिलांची सुटका केली आहे. तालुक्यातील बनपिंपरी शिवारात दोन हॉटेलवर वेश्या व्यवसाय सुरू होता. या ठिकाणी बारा महिला आणि ग्राहकांना पकडलंय. या कारवाईत अठ्ठावीस हजार रोख रकमेसह इतर साहित्य जप्त केलं गेलंय. याबाबत हॉटेल मालक, चालक आणि ग्राहकांवर स्त्रियांचा अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ ढोबळे तसेच पोलीस निरीक्षक समीर अभंग यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठांच्या आदेशाने श्रीगोंदा तालुक्यातील हॉटेल प्रशांत आणि हॉटेल सुप्रीम येथे वेश्याव्यवसाय चालू आहे अशी माहिती मिळा मिळाल्यानंतर आम्ही स्टॉफ व बाहेरील स्टाफ असे त्या ठिकाणी गेलो असता दोन्ही हॉटेलवर रेड केली. रेड केल्यानंतर आम्हाला प्रशांत हॉटेलवर सहा मुली, पीडित मुली आणि सुप्रीम हॉटेलवर सहा मुली मिळाल्या आणि त्यांच्या त्यांच्या ताब्यात घेऊन त्यांच्यावर मालक आणि चालक कल्पना पठारे, कल्याण पठारे आणि किरण जरे यांच्याविरुद्ध का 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 कारवाई करून पिटाईचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आज त्यांचा पी सी आर घेऊन पुढील कारवाई करत आहोत. त्या पीडित मुलीबरोबर तीन लोक सापडली, त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची पुढील चौकशी करून तपास करत आहोत.
बनपिंपरी परिसरामध्ये अनेक दिवसांपासून राजरोसपणे वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं बोललं जात होतं. याकडे पोलिसांनी वारंवार दुर्लक्ष केल्यामुळे ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले आणि या प्रकरणी दोनही हॉटेलचे मालक आणि व्यवसाय करणाऱ्या महिलांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करतायत. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.